मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या तीन दिवसांपासून Kolhapur आत आहेत. या काळात हॉटेल पंचशील इथं त्यांनी हातकणंगले आणि Kolhapur लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष भेटत तर अनेकांशी फोनवरून चर्चा करत दोन्ही मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी मुख्यमंत्र्यांनी रणनीती आखत जोडण्या लावल्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज हॉटेल पंचशील इथं विविध नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, आमदार प्रकाश आबिटकर, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी आमदार अमल mahadik यांच्यासह विविध मान्यवरांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी हातकणंगले आणि Kolhapur लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांसाठी नवी रणनीती आखत मुख्यमंत्र्यांनी विजयासाठी जोडण्या लावल्या. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, जनसुराज्य आणि महायुतीच्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं काम करावं, दोन्ही उमेदवार निवडून येण्यासाठी मेहनत घ्या, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली. पराभव समोर दिसू लागल्यानं राऊत यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यातून संजय राऊत खालच्या पातळीवर टीका करत आहेत, असा टोला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी लगावला.
म्हणजे याचा अर्थ असा की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, पराभव स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळं ते अशा प्रकारची वक्तव्य करत असावेत.
सं.